तर हॅलो फ्रेंड्स, हाय, मी उर्वी. माझ्या उर्वी शॉर्ट्स चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या आमटीची रेसिपी दाखवणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला आमच्या घरासमोरचा व्ह्यू दाखवते. हे पहा, पाहू शकता तुम्ही, इथे नारळाची झाडं आहेत, सुपारींची झाडं आहेत. हा आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर बघा, पाहू शकता तुम्ही. मी आता इथे गावाकडे आले आहे, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते सर्व. आमचं अंगण आहे हे. हे बघा, ही आहे बाग. इथे नारळाची सुपारींची झाडं आहेत. चला, हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. माझ्या उर्वी शॉर्ट्स या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी हरभऱ्याची आमटी बनवते आहे चुलीवर, तर त्याची रेसिपी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर चला तर मग बनवायला सुरुवात करू. इथे मी चुलीवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल तापत ठेवलेलं. आता त्यामध्ये वाटणाची तयारी करते. तर मग मी इथे बारीक चिरलेला उभा चिरलेला कांदा घातलेला आहे तेलामध्ये, तो छान परतून घेते मी. त्यानंतर दुसरीकडे त्यासोबतच आपल्याला त्यामध्ये कांद्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे. इथे मी सुकं खोबरं आणि ओलं खोबरं दोन्ही घेतलेले आहे, तुम्ही कुठलंही एक घेऊ शकता. वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा आणि सुकं खोबरं किंवा ओलं खोबरंही चालेल. इथे मी दोन्ही घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच अद्रक लसूणची पेस्ट लागेल, तर त्यासाठीच आपण वाटणामध्येही अद्रक लसूण घालू शकतो किंवा तुम्ही सेपरेटली पेस्ट तयार केलेली असेल तर ती सुद्धा घालू शकता. इथे मी सेपरेटली पेस्ट माझी रेडी केलेली आहे, तर मी इथे घालत नाही आहे. इथे फक्त कांदा आणि खोबरं भाजून घेते तेलामध्ये छान, आणि मग ते मी मिक्सरला लावून घेणार आहे. त्याचं वाटण मग आपण घालणार आहोत. हे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपल्याला कांदा आणि खोबरं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे.
हे पहा, पाहू शकता तुम्ही, आपला कांदा खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. आता हे मी खाली उतरून मिक्सरला, हे पहा फ्रेंड्स, मी इथे वाटण वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. फ्रेंड्स, पुढे आता मी तुम्हाला फोडणीसाठी लागणारं साहित्य सांगते. हे पहा, पाहू शकता इथे चणे घेतलेले आहेत, ज्यामध्ये अर्धे चण्यांची साल काढून घेतलेली आहे. हे बघा. आणि इकडे फोडणीसाठी इथे बारीक चिरलेला कांदा, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो घेतलेले आहे. आणि बाकी लागणारे साहित्य आहे इथे हळद, घरचा मालवणी मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हा बाहेरचा रेडीमेड गरम मसाला आहे तोही मी तिथे थोडा वापरणार आहे. तुम्ही यामध्ये चिकन मसाला जरी वापरला ना तरी खूप टेस्टी होतं आमटी, खूप छान अगदी चिकनच्या रस्स्यासारखी आमटी लागते. तर चला तर मग आता मी इथे पातेलं ठेवते चुलीवर. यामध्ये मी आता तेल घालते, तेल तापत ठेवते. तर फ्रेंड्स, इथे पहा, इथे तेल तापलेलं आहे. आता यामध्ये मी चार ते पाच लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. याने आमटीला खूप छान चव येते लसूणच्या फोडणीने. आणि हे पहा, हे चणे घेतलेले आहेत मी, ते रात्री मी भिजत घातले होते, त्यातले थोड्यांची मी साल काढून घेतलेली आहे, बाकीचे तसेच आहेत. हे छान भिजत घातल्यानंतर सकाळी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. आता याची आमटी बनवते मी. आणि खरं सांगते फ्रेंड्स, या आमटीला मस्त एकदम चिकनच्या रस्स्यासारखी टेस्ट येते. लसूण छान परतल्यानंतर त्यामध्ये मी घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्त्याने खूप छान स्वाद येतो, हा नक्कीच घाला कढीपत्ता आमटीसाठी. त्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा घालते आहे. त्यानंतर मी यामध्ये घालते आहे चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. कांदा छान सॉफ्ट झाला. इथे कांद्यासोबतच मी आता घालणार आहे आलं लसूणची पेस्ट, जी मी तयार करून ठेवली होती. आता ही सुद्धा कांद्यासोबतच तेलामध्ये छान परतून घेणार आहे मी. इथे एक ते दीड चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तेलामध्ये छान परतून घेते मी हे.
त्यानंतर मी त्यामध्ये घालते हळद. एक लहान चमचा हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर मी त्यामध्ये घालते आहे बारीक चिरलेले टोमॅटो. एक टोमॅटो चिरून घेतला होता मी, तो घातलेला आहे मी त्यामध्ये. आता हे मी तेलामध्ये छान परतून घेणार आहे सर्व. आता त्यामध्ये मी घालते घरचा मालवणी मसाला. दीड चमचा मालवणी मसाला घातलेला आहे मी यामध्ये. एक ते दीड चमचा घरचा मसाला घातलेला आहे मालवणी. त्यानंतर त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे एक चमचा भरून गरम मसाला. त्यानंतर बाजारामधला रेडीमेड गरम मसाला तो थोडा घातलेला आहे. याची चव एकदम चिकनच्या मसाल्यासारखीच आहे, टेस्टी होतं यामुळे. तर फ्रेंड्स, सर्व मसाले घातल्यानंतर मी आता हे छान तेलामध्ये परतून घेते. तर फ्रेंड्स, इथे सर्व मसाले परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये घालते आहे हे भिजवलेले चणे. आता हे सर्व मी छान परतून घेणार आहे. एकीकडे मी गरम पाणी तापून घेतलेलं आहे, यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. तर इथे मी चणे तेलामध्ये छान मसाल्यांमध्ये छान मस्त परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी घालणार आहे आता गरम केलेलं पाणी. इथे मी थंड पाणी नाही घालणार आहे, गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घालते मी इथे. तर पाणी घालून झाल्यानंतर आता मी यामध्ये घालणार आहे तयार केलेलं आमटीसाठीचं वाटण. इथे सर्व वाटण मी यामध्ये घातलेलं आहे, ज्यामध्ये एक वाटी सुकं खोबरं, थोडंसं ओलं खोबरं होतं आणि कांदा होता, ज्याचं वाटण आपण तयार केलं होतं. हे छान आता ढवळून घेते मी.
तर फ्रेंड्स, ढवळून दिल्यानंतर त्यावर मी ठेवते झाकण आणि आता मी हे चणे शिजू द्यायला येणार आहे. तर फ्रेंड्स, चुलीवर टाईम लागतो, त्यामुळे जवळजवळ अर्धा तास लागलेला आहे चणे शिजायला. आणि फ्रेंड्स, त्यातले थोडेसे चणे मी मिक्सरला लावून घेतले आणि ते टाकलेले, त्यामुळे काय होतं, दाटसरपणा येतो आमटीला आणि चवीला पण जास्त टेस्टी लागते आमटी. तर हे पहा, झालेली आहे माझी आमटी तयार आहे. तर फ्रेंड्स, इथे मी आता ताट वाढते आहे. त्यामध्ये ताटामध्ये आहे राईस आहे, नाचणीची भाकरी आहे, कच्च्या पपईची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, बेसनची पोळी आहे आणि ही हरभऱ्याची आमटी. तर पाहू शकता कसा वाटला माझा आजचा मेनू, नक्की सांगा कमेंटमध्ये.